केलं जातं हे? चेष्टा करता काय शेतकऱ्यांची? कर्जमाफीचं गाजर दाखवून शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका. जर पैसे घेतले जाते तुमच्या सेतूवाल्यांकडनं, किती पैसे आकारले जाते? लिंक करायला किती पैसे घेतो शेतीवाला? सेतूवाला किती घेतो? 300-400 रुपये फी घेतली जाते. का घेतली जाते एवढी फी? कोण त्यांना परमिशन दिलं हे? का तहसीलदार त्याची चौकशी करत नाही? शेतकऱ्यांना जे आमिष दाखवलं गेलं सरकारकडनं कर्जमाफीचं, त्याची अंमलबजावणी होईल असं वाटत नाही. फसवं सरकार आहे असं वाटायला लागलंय. त्याचं कारण काय? तर कागदपत्राची पूर्तता, सामान्य शेतकऱ्यांनी कागदपत्राची पूर्तता करावी असं त्यांनी फरमान काढलेलं आहे. मग ती कागदपत्र कोणाकडे आहेत? कर्ज काढताना ती कागदपत्र ज्या बँका घेतात त्या बँकेची जबाबदारी येते. मग राष्ट्रीयकृत बँकाच्याकडे ते सगळा डाटा आहे. मग पीडीसी बँका ज्या राज्य सरकारच्या अधिकारामध्ये आहेत त्यांच्याकडे तो बायोडाटा नाही का? का शेतकऱ्यांना त्रास देताय तुम्ही? शेतकऱ्यांना 7/12 काढायला 100 ते 150 रुपये खर्च येतो, शिवाय ते दुसरी काय कागदपत्र काढायलाही खर्च येतो. मग हे का का केलं जातं हे? चेष्टा करता काय शेतकऱ्यांची? कर्जमाफीचं गाजर दाखवून शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका. जर करायचंय तर तुमच्याकडे सगळं आहे, सगळं तुमच्याकडे आहे रेकॉर्ड. शेतकऱ्याचा 7/12 आहे, शिवाय इतर जी कागदपत्र आहेत ती आहेत तुमच्याकडे. मग काय हेलपाटे घालायला लावताय शेतकऱ्यांना? का भीक मागायला लावताय? आणि तुम्ही भीक देत नाही, तुम्ही इकडे लुटताय शेतकऱ्यांना, लूट करताय शेतकऱ्यांची. मग शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊन तुम्ही उपकार करत नाही आमच्यावर. करत असताना जर निर्णय होत नसेल तर मग आम्हाला आंदोलन करावं लागेल. तहसील कार्यालयासमोर सगळ्या शेतकऱ्यांना बोलवून आम्ही आंदोलन करू. निर्णय लवकर द्या. कागदपत्र तुमच्याकडे आहेत, त्याची जबाबदारी तुम्ही घ्या. शेतकऱ्यांना नाहक त्रास देऊ नका. मी आज तुम्हाला सांगतोय, उद्या ते कृतीत आल्यानंतर परत तुम्हाला पश्चाताप करावा लागणार आहे. तहसीलदार साहेबांनाही मी सांगतो की तहसीलदार साहेबांनी संबंधित खात्याला, पीडीसी बँकांना आदेश करावेत, शेतकऱ्यांना त्रास देऊ नका. आणि हे जर झालं नाही, हे जर अंमलात आलं नाही तर आम्ही आंदोलन करणार आहे. मग ते कुठलं आंदोलन असेल, कदाचित आत्मदहनही असेल, सामूहिक आत्मदहन करू आम्ही गेटवर. परत बोंबलायचं नाही त्याला आमच्याकडे काही चूक नव्हती, तुमच्याकडे चूक आहे, तुम्ही जाणीवपूर्वक त्रास देताय शेतकऱ्यांना. जो बळीराजा आहे त्याला तुम्ही जाणीवपूर्वक त्रास देताय. आमचं आमचं असं ठाम मत झालेलं आहे.
म्हणजे सरकारला किती फार्मर ID काढायला 40 रुपये घेतात, 35-40. आणि मग मला तर असं वाटतं की काय चाललंय काय हे? हे काय म्हणायचं त्याला की मांजर डोळं झाकून दूध पिते, त्याला वाटतं की आपल्याकडे कोणी बघत नाही. पण आता शेतकरी जागा झालेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की नका शेतकरी पैसे घेतले जाते तुमच्या सेतूवाल्यांकडनं. किती पैसे आकारले जाते? लिंक करायला किती पैसे घेतो शेतीवाला? सेतूवाला किती घेतो? 300-400 रुपये फी घेतली जाते. का घेतली जाते एवढी फी? कोण त्यांना परमिशन दिलं हे? का तहसीलदार त्याची चौकशी करत नाही? लावा ना चौकशी. सगळ्या बोलवून घ्या नागरिक सुविधा केंद्रवाल्यांना. किती पैसे घेता तुम्ही? लोकांची का पिळवणूक करताय? कायदेशीर कारवाई करा त्यांच्यावर. हे जर केलं नाही तर पुढच्या भविष्य काळामध्ये आम्हाला आंदोलन करावं लागेल, याची जाणीव सरकारने ठेवावी, एवढं माझं मत आहे.